या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
कल्याणमध्ये मोटरसायकल चोऱ्या करणाऱ्या दोघांना मानपाडा पोलिसांनी अटक केली आहे. कल्याण डोंबिवली नवी मुंबई हद्दीमध्ये मोटरसायकल चोरी करणाऱ्या या दोघांना मानपाडा पोलिसांनी उल्हासनगर येथून अटक केलेली आहे. या दोघांनी 4 मोटरसायकली चोरण्याचे गुन्हे कबूल केलेत. ऋतिक बाविस्कर वयवर्ष 19 आणि कुणाल नायडू वयवर्ष 19 अशी अटक केलेल्या चोरट्यांची नावं आहेत. पोलिसांनी या दोघांच्या ताब्यातून 2,70,000 रुपये किमतीच्या 4 मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. कल्याण डोंबिवली परिसरामध्ये मोटरसायकल चोऱ्या मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या आणि विशेषतः रात्रीच्या वेळेस घरासमोर आणि सार्वजनिक रस्त्यावर दुचाकी चोरून नेण्याचं प्रमाण वाढलं होतं. या वाढत्या तक्रारींमुळे पोलिसांना अडचणींचा सामना करावा लागला होता. पोलीस आता इतर शहरांमध्ये सुद्धा या दोघांनी अशा प्रकारच्या चोऱ्या केल्या आहेत का याचा तपास करीत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.